ramesh thorat आणि rahul kul हे दोघं प्रतिस्पर्धी आता पुन्हा एकदा अ, विधानसभेला उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं मुस्लिम समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. तुमचं नाव काय आणि गाव कोणतं?
मी आयुब शेख, माझं नाव कुरकुम, मी कुरकुमचा माजी सरपंच आहे. मला वाटतं की जातीच्या आधारावरती झाली नाही पाहिजे ही निवडणूक, विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. तसेच ही निवडणूक जे आमचा मतदारसंघ आहे दौंड तालुका, त्या दौंड तालुक्याच्या विकासावरती लक्ष देऊन, इथल्या रोजगारावरती लक्ष देऊन विकास केंद्रित झाली पाहिजे. तसेच आमचा समाज मुस्लिम समाज, माझं पहिल्यापासून असं म्हणणं आहे की मुस्लिम समाजाचा कोणी मालक नाही आणि मुस्लिम समाजाला कोणी गृहीत धरू नये. मुस्लिम समाज हा फक्त एकाच गोष्टीवर मतदान करणार आहे, जो आमच्या समाजाची कामं करेल, जो आम्हाला मदत करेल, आम्ही त्याला मतदान करू. आम्ही कोणाला बांधील नाही राहणार आणि कोणी आम्हाला आ- कोण आमचा मालक आहे असं कोणी गृहीत धरू नये.
दौंड तालुक्यामध्ये एक कुल आणि थोरात असं सा- साधारणतः एक आता वातावरण पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यामध्ये प्रबळ कोण राहील किंवा कोण विजयी होऊ शकतं आणि कोणत्या मुद्द्यावर विजयी होऊ शकतो?
साहजिकच आहे, कुलांचं पारडं जड आहे, स्टँडिंग आमदार आहेत, तसेच त्यांचा भर हा विकासावर आहे. राहुल दादा जो दर रविवारी दरबार भरवतात त्याच्यामध्ये ते येणाऱ्या व्यक्तीचा कधीही जात पाहून, नाव पाहून काम करत नाही, त्याची अडचण पाहून त्याला मदत केली जाते. आरोग्याची मदत असेल किंवा सरकारी कार्यालयीन काही मदत असतील तर ते कधीही असं आडनाव बघून, जात बघून कामं करत नाहीत.
आपलं नाव काय सांगाल?
माझं नाव बशीर रज्जाक खान, केडगावचा रहिवासी आहे. आणि
दौंड तालुक्यामध्ये आता सध्या कुल आणि थोरात अशी लढाई चालू आहे विधानसभेची. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
तसं पाहता तर दादाच्या पाठीमागे खूप मोठं जनमत आहे. दादांच्या विकास कामाचा झपाटा पाहता दादांचे कार्य तालुक्यामध्ये खूप जबरदस्त आहे आणि दादा ऑन the spot काम करतात. कसलाही प्रश्न असो, आरोग्याचा असो किंवा रस्त्याचा, पाण्याचा, कुठलाही प्रश्न असला तर दादा एकदम एक दिलाने सर्व कार्यकर्त्यांना धीर देऊन ते काम पूर्णत्वास नेतात.
अं, साधारणतः तालुक्यात असं एक चित्र तयार केलं जातं की मुस्लिम समाज हा राहुल कुलांच्या विरोधात आहे किंवा भाजपच्या विरोधात आहे. तर नेमकं तुम्हाला काय म्हणायचं, राहुल आपलं जे मुस्लिम समाज आहे नेमकं कोणाच्या सोबत असेल किंवा काय?
तसं पाहता मुस्लिम समाजाला दादांनी खूप मदत केलेली आहे. अं, काही सभामंडपाचं धार्मिक काम असेल किंवा कुठलाही काही प्रश्न उद्भवला तर दादा खंबीरपणे मुस्लिम समाजाच्या पाठीमागे उभे राहतात आणि <clears throat> दादा स- संपूर्ण पाठिंबा देतात. त्यामुळे मुस्लिम समाज सुद्धा दादांच्या पाठीमागे पूर्णपणे आहे.
तुम्ही जे दादा दादा म्हणताय, नेमकं तुम्हाला असं काय अनुभव आला दादा?
दा एक हिवाळी अधिवेशनाचा विषय होता, माझ्या मुलाचं शैक्षणिक काम होतं आणि त्या संदर्भात मी दादांना फोन केला होता. तर दादांना खूप गडबड होती. मी फोन केल्याच्या नंतर दादा स्वतःहून बंगल्याच्या बाहेर त्यांच्या बंगल्याच्या पायरीवरती बसले आणि मी जोपर्यंत मी राहूमध्ये पोहोचत नाही तोपर्यंत दादांनी तिथे तिथने हल्ले नाहीत आणि मी गेले की ताबडतोब माझे काम केले आणि ते ताबडतोब त्यांच्या कामाला निघून गेले.
निश्चितच. मग तुम्हाला काय वाटतं की यावेळेस कोण निवडून येईल?
निश्चितच राहुल दादा हे दौंड तालुक्याचे आमदार होतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
अं, काय आपलं नाव काय आणि गाव कोणतं?
माझं नाव हुसेन रसूलभाई शेख, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
त्या अं, लोक अं, विधानसभेचा वारं वाहत आहे, विधानसभेची निवडणूक लागली आहे, अं, कुल आणि थोरात अशी लढाई पाहायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
rahul kul निवडून येईल असं वाटतं आम्हाला.
नेमकं काय कारण बरं rahul kul निवडून येण्याचं?
कारण rahul kul हे मेडिकलचे, दवाखान्याचे, पेशंटचे, आमचे सर्वसामान्य लोकांची कामं करतात, केलेले आहेत. त्याच्यामुळं माझं स्वतःचं ऑपरेशन झालेलं आहे त्यांच्यामुळं फ्रीमध्ये.
तुम्हाला काय अनुभव आहे त्यांचा, तुमचं काय काम? बरं, तुम्ही तसं म्हणताय. आता तालुक्यात थोडं असं सांगितलं जातं की बाबा मुस्लिम समाज जो आहे तो rahul kul यांच्या पक्षाकडे पाहून त्यांना मतदान करणार नाही, तर तुम्हाला हे कितपत अं, खरं वाटतंय किंवा काय?
नाही, तसं काय नाही. rahul kul हे जातीभेद वगैरे तसं काही करत नाही. हे सर्वसामान्य लोकांची, कुठलाही माणूस गेला तरी त्याची कामं करतात. त्याच्यामुळं आमचं काही दुमत नाही, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
हा, विधानसभेला अं, ramesh thorat विरुद्ध rahul kul अशी लढत आहे. ramesh thorat हे तुतारीचे चिन्ह आहे तर rahul kul हे कमळाचे चिन्ह आहे. आपलं नाव काय आणि तुम्ही कोणाला मतदान करणार काय सांगा?
शन्नोरिया सय्यद माझं नाव आणि दादांना मी मतदान करणार.
दादांना मतदान करणार, परंतु ते तर भाजपचे आहेत म्हणतात आणि मग तो कशा पद्धतीने तुम्ही त्यामध्ये मतदान कसं काय?
हम्म. नाही, कोरोनाच्या काळात दादांनीच आम्हाला मदत केली ती, कारण की माझ्या मिस्टरांचा स्कोर तेवी तेवीस होता, तर त्यांनी आम्हाला खूप मदत केली तेव्हा. अं, ते हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना सांगून तिथं त्यांना ॲडमिट केलं, कारण तिथं घेत नव्हते, त्यामुळं त्यांनी ते त्यांनी सांगून त्या डॉक्टरांनी घेतलं त्यांना आणि त्यामुळं ते
आणि असं तर एक चित्र उभं केलं जातं की मुस्लिम लोक हे भाजपच्या विरोधात आहेत किंवा आमदार rahul kul यांच्या विरोधात आहे, तर हे कितपत खरं आहे?
नाही, तसं दादा भेदभाव करत नाही, मुस्लिम आहे का हिंदू आहे का मराठा आहे का कोण, कोरोना काळात सगळ्यांना त्यांनी मदत केली, म्हणून ते कसं काय मग त्यांचे उपकार आम्ही हे करणार ना.
आपलं नाव काय?
माझं नाव सलमान दस्तगीर खान.
अं, सध्या एक तालुक्यामध्ये विधानसभेचं जे निवडणूक चालू आहे त्याच्यामध्ये विद्यमान आमदार rahul kul आणि माजी आमदार ramesh thorat यांच्यामध्ये टफ फाईट होताना पा- दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण निवडून येईल?
तालुक्यामध्ये पाहता आपला तालुका पहिल्यापासून हा कधी प- जातीय सलोखा जपणारा तालुका आहे, पण बाहेरच्या लोकांनी येऊन असं बोलणं आणि मग त्या संदर्भात वातावरण दूषित होणं हे मला वाटतं तालुक्याच्या दृष्टीने हे खूप घातक आहे.
तर आता विद्यमान आमदार जे rahul kul आहेत त्यांनी याबाबत असं त्यांनी काही कृत्य केलेलं आहे का, तुम्हाला वाटतंय का?
आणि हे नाही, नाही, त्यांच्या माध्यमातून कृत्य नाही झालं, पण ते ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करतात तालुक्याचं, त्या पक्षाचे नेते तालुक्यात येऊन जर ही भाषा बोलत असतील तर याला आळा बसवण्याचं काम सुद्धा मला वाटतं दादांच्या माध्यमातून व्हायला हवं होतं.
तुम्हाला काय वाटतं सध्या म्हणजे साधारणतः एक कोण अं, याच्यामध्ये अं, जिंकेल किंवा कोण विन होईल?
जिंकणं किंवा हरणं हा नंतरचा पाठ झाला, पण आजची परिस्थिती पाहता पवार साहेबांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात किंवा त्यांच्या दिशेने झुकणारा युवा वर्ग एका पंच्याऐंशी वर्षाच्या अं, वृद्धाच्या पाठीमागे आजचा जो तरुण पिढी आहे, ती मोठ्या प्रमाणावर वळताना दिसते. तालुक्यातली ती परिस्थिती तालुक्यातही आहे, त्यामुळे मी सांगतो की तालुक्यातली ही कल थोडासा पवार साहेबांच्या पक्षाच्या बाजूने.
अं, आपलं नाव काय सांगाल?
दिलावर बबन पानसरे.
बर, सध्या आमदार rahul kul विरुद्ध माजी आमदार ramesh thorat असं निवडणुकीचं चित्र एकंदरीत तालुक्यात पाहायला मिळतं.
हा, बरोबर.
त्याच्यामध्ये न- तुम्हाला काय वाटतं कोण आमदार होईल?
आमच्या म्हणण्याने राहुल दादा होणार.
अच्छा, म्हणजे अं, आता ते तर भाजपचे आहेत आणि असं एक चित्र रंगवलं जातं की बाबा ते भाजपवाल्यांना मुस्लिम लोक मतदान नाही करत, तर काय सांगायचं?
त्याचा ते मिसगाईड करतात लोक. दादाचा बाईसाहेबांवर चांगला जीव आहे, काम चांगली होत्यात, दादाचा आम्हाला सहकार्य चांगले आहे.
बरं, आता साधारणतः तुमची कोणती कोणती दादांनी कामं केलीत काय?
आमची निधी दिलेला आहे, परत आम्हाला कब्रस्तानला जागा तिकडून तिकडून देतात, आमच्या इथे चांगलं आहे.
बरं, एक तालुक्यामध्ये असं एक अं, पसरवलं जात होतं की मुस्लिम समाज हा दादांच्या विरोधात आहे, तर ते तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
नाही ना, मुस्लिम समाज फक्त भांडवल करतात, मुस्लिम समाज दादाच्या मागे सगळा आहे.
बरं, आणि या आमदार कोण होईल तुम्हाला असं वाटतं आता?
दादा दादा हम्म.
दादाच होतील. आपलं नाव काय आणि गाव काय?
माझं नाव सादिक वजीर पटेल, वरवंड या ठिकाणी राहणारा मी आहे.
बरं, अं, दौंड तालुक्यामध्ये सध्या विधानसभेचे वारे वाहत आहे.
हं.
दौंड तालुक्यामध्ये कुल आणि थोरात अशी लढाई पा पाय आता होत आहे, तर अं, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
हं. तसं तर राहुल दादाच निवडून येतील, कारण दादांनी ज्या पद्धतीने प्रत्येक समाजासाठी, मुस्लिम समाजासाठी काम केले, प्रत्येक घट समाजाच्या घटकाला घेऊन काम करणाऱ्या पद्धतीने दादांनी काम केले की ते दादाशिवाय दुसरा पर्याय तालुक्याला राहिलेला नाही.
बरं, तुम्हाला का म्हणजे असं कोणती कामं झाली की त्याच्यामुळे rahul kul यांना लोक म्हणजे मुस्लिम समाज मतदान करेल किंवा अं, त्यांना कुठेतरी विजय करेल असं वाटतंय?
माझ्या स्वतःच्या चुलत भावाचं ॲक्सिडेंट झाला होता, जवळजवळ साडेतीन लाखाचं काम त्या दादांच्या माध्यमातून ऑपरेशन झालं. तो भाऊ माझा आज ठणठणीत आहे, काम करतोय, उपजीविका करतोय. त्याच्यानंतर मी एका मित्राला माझ्या त्याच्या पायाच ऑपरेशन झालं, मी स्वतः मुंबईला घेऊन गेलो होतो, तिथंही दादांची मदत झाली. तिथं दादा आम्हाला स्वतः भेटले, तिथं दादांनी विचारपूस केली. त्याच्यानंतर आम्ही आलो, त्याच्या भावाला पाठवलं मुंबईला, त्याचं ऑपरेशन झालं, तोही चांगला कामधंदा करतोय. त्याच्यानंतर आमच्या एका चुलत्या चुलत चुलत्याचं बी ऑपरेशन झालं दादांच्या माध्यमातून. त्याच्यानंतर कमीत कमी तीन ते चार घरकुलं दादांच्या माध्यमातून झालेली आहेत.
म्हणजे निश्चित तुम्हाला काय वाटतं की यावेळेस अं, ramesh thorat निवडून येतील का rahul kul येतील?
दादा शंभर टक्के निवडून येणार, त्यात कसलाही काळ्या दगडावरची रेघ आहे.
सध्या दौंड तालुक्यामध्ये कुल विरुद्ध थोरात अशी लढाई पाहायला मिळत आहे विधानसभेच्या निवडणुकीची. तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये कोण निवडून येईल आणि आपलं नाव काय सांगाल पहिले?
आमचं नाव आजिमभाई पानसरे.
अं, तुम्हाला काय वाटतं साधारणतः दौंड तालुक्यामध्ये कोण निवडून येईल, कुल की थोरात?
कुल.
काय कारण नेमकं कुल क- निवडून येण्याचे?
कुल आम्हाला वेळोवेळी आमच्या समाजाला साथ देतात, आम्हाला निधी देतात भरपूर, आम्हाला कुठल्याही अडचणीला उभे राहतात. त्याच्यामुळे दादांचंच काम होणार आणि दादाच निवडून येणार.
एक अं, मुस्लिम समाजाचा किंवा तुमचा कल कोणाकडे असेल?
मुस्लिम समाजाचा कल पूर्ण राहुल दादाकडे असेल, कुलांकडे.
बरं, म्हणजे त्यांचे जरी बीजेपी चिन्ह, बीजेपीचा पक्ष असला आणि कमळ चिन्ह असलं तरी मुस्लिम लोक त्यांना मतदान करतील?
हा, त्यांचा चेहरा बघून त्यांनी मुस्लिम समाजाला कवा नाराज केलेलंच नाही, सगळं दिलेलं आहे, वेळोवेळी सगळं दिलेलं आहे.
म्हणजे निश्चितच तुम्हाला काय वाटतं नेमकं कोण निवडून येईल?
rahul kul.
तर sahkarnamaमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण दौंड शहरामध्ये आहोत आणि बऱ्याच वेळा चर्चा ऐकायला मिळते की दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम मतदान आहे, मुस्लिम समाज आहे. त्याच्यामुळे मुस्लिम समाजाची याबाबत आता आज काय भावना आहे ते आता आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ramesh thorat आणि rahul kul हे दोघं प्रतिस्पर्धी आता पुन्हा एकदा अं, विधानसभेला उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं मुस्लिम समाजाचं नेमकं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया. अं, बाई, आपलं स्वागत आहे sahkarnamaमध्ये. काय सांगाल की अं, दौंड शहरामध्ये मुस्लिम समाजाची बाजू म्हणजे मुस्लिम समाजाचा कल कुणाकडे राहील, रमेश आप्पा थोरात की राहुल दादा कुल?
शंभर टक्के राहुल दादा कुलकडे राहतील, कारण की राहुल दादा कुल हे असं एक नेतृत्व आहे की ते कधीच आजपर्यंत जातपातीचं राजकारण त्यांनी शहरात केलं नाही, तालुक्यात केलं नाही. जी दादा, आम्ही अर्ध्या रात्री दादाकडे जाऊ पण दादा कधीच विचारत नाही की तू कुठल्या समाजाचा आहे, तुझं नाव काय आहे. दादा शंभर टक्के कामं करतात.
मुस्लिम समाजाचा फेक निरेटिव्ह इथं शहरामध्ये पसरवला जातोय. मुस्लिम संख्या, मुसलमान सगळे वन साईड, आप्पाकडे हे, इकडे हे, तिकडे हे, तसं काय होणार नाही. आम्ही तर कट्टर मुस्लिम आहे, आम्ही तर खानदानी मुस्लिम आहे, तरी आम्ही दादाच्या पाठीमागे खंबीरपणे आणि ठामपणे उभा राहतो.
माझ्यासारखे.
नेमकं असं काय कारण आहे की तुम्ही दादा दादाच करता किंवा दादांच्याच मागं उभं राहणार? नेमकं असं म्हणजे कशामुळे, नेमकं कारण काय?
अहो, दादांचं काम आहे. दादा दवाखान्याच्या बाबतीत कुठलाही असू दे माणूस, दवाखान्याचं गेलं की लगेच बिल कमी, दवाखान्याचं ऑपरेशन असू दे, कुणाचं असू दे, लगेच कामं करून देतात. आता दादांनी एक कोटी रुपये गेला निधी दि- दिलेला आहे आणून, एक कोटी रुपये निधी पडू नये अजून, त्याचं बी काम होईल. कब्रस्तानला दिलेले, सभा मंडपला दिलेले, हजरत राजाबाग सवारला तिथं दिलेले, इथं सय्यद बाबाची दर्ग्याला तिथं निधी दिलेला आहे. ही सगळ्या दादानीच निधी दिलेला आहे ना. दिवस तेव्हा कुठं गेली जातपात?
मग आता तुम्ही तर तसं म्हणताय, परंतु दादा तर बीजेपीचे आमदार आहेत विद्यमान, आणि तर मग ते कसं पाहताय त्याकडे? मग मुस्लिम किंवा तुम्ही त्यांना मतदान करणार?
हो, शंभर टक्के करणार. आम्ही बीजेपी बघत नाही, आम्ही rahul kul बघतोय. आम्ही चेहरा राहुल दादाचा बघणार आहे आणि मतदान करणार आहे. आम्ही राहुल दादाचा चेहरा बघून मुस्लिम मतदान करणार आहे दादांना.
आपलं नाव काय भाई?
इम्रान शेख. इम्रान.
भाई, आपलं काय म्हणणं येतंय, दादा का आप्पा?
दादा, राहुल दादाचा आमदार.
काय कारण बरं?
एक महिन्यापूर्वी काय झालं माहित का, माझ्या मावसाच्या भावाची मुलगीचा किडनी ट्रान्सफरचं ऑपरेशन होतं. मी दादाकडे गेलो, दादा म्हणलं माझ्या मावशीची मुलगी आहे म्हणलं नाही का, किडनी ट्रान्सफर. मला म्हणले कुठं करायचंय, तुम्ही योग्य तिकडे कुठं करायचं असेल ना तिकडे सांग करतो म्हणलं. मला म्हणले मुंबईला जाऊन कर बोले, सगळं खर्च मी करतो म्हणले, तुम्हाला एक रुपया खर्च करायची गरज नाही. डॉक्युमेंट घेतले, म्हणले मुंबईला तुमचं ऑपरेशन करू म्हणले, संपूर्ण फ्रीमध्ये करू म्हणले, एक रुपया लागणार नाही म्हणले दादांनी. आणि मला असं विचारलं नाही का तू मुसलमान आहे का मराठी आहे काय नाही, मला म्हणले फक्त नाव सांगितलं दादा अशी अशी मुलगी आहे म्हणून.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल, दादा येतील का आप्पा येतील?
राहुल दादा.
अं, बाई तुम्हाला काय वाटतं नेमकं यावेळेची काय परिस्थिती, किंवा दादा निवडून येतील का आप्पा निवडून येतील?
दादा, rahul kul.
दादा येतील. बरं, साधारणतः आपण पाहतोय दौंड शहरामधली ही परिस्थिती आहे. बरेच युवक आहेत आपल्यासोबत, आता हे सुद्धा आहेत. यांचं नेमकं आता काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतंय बाबा, हे खरंच खरं बोलतायत का की दादा निवडून येतील, किंवा तुमचं काय म्हणणं आहे?
दादाच निवडून येणार आहे. आणि आमचे जे भाऊ आरिफभाई त्यांनी काय आत्ता जे काय सांगितले ते शंभर टक्के खरं आहे. दादांचं काम आहे, दादांनी निधी आणलाय, दौंडचा विकास केलाय, शंभर टक्के दादाच येणार निवडून.
नमस्कार, sahkarnamaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण यवतमध्ये आहोत आणि यवतमधील मुस्लिम समाजाचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व समीरभाई सय्यद आपल्या सोबत आहेत. तर आपण समीरभाईंना पण आता सध्या चालू घडामोडीवर काही प्रश्न विचारणार आहोत. तर समीरभाई, आपलं तर सर्वात प्रथम sahkarnamaमध्ये स्वागत आहे. सध्या जी दौंड तालुक्यामध्ये कुल विरुद्ध थोरात ही जी विधानसभेची जी निवडणूक चाललेली आहे, तर त्याच्यामध्ये कुणाचं पारडं जड राहील आणि का जड राहील, काय सांगाल या बाबतीत?
या ठिकाणी जी निवडणूक लागलेली आहे लोक विधानसभेची, त्या निवडणुकीमध्ये निश्चितच तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय rahulkool यांचं पारडं सगळ्या बाजूनी जड आहे. कामाच्या बाबतीत
ते बीजेपीचे उमेदवार असताना त्यांचं पारडं जड राहील असं म्हणायचं तुम्हाला?
बीजेपीचे उमेदवार जरी असतील तरी या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिगत चेहऱ्यावर या ठिकाणी अनेक लोक त्यांना मतदान करणार आहेत. त्या ठिकाणी त्यांनी व्यक्तिगत स्वरूपाची, सार्वजनिक स्वरूपाची रुग्णालय असू द्या, तुमचे बांधकाम कामगार योजने कल्याणचे फॉर्म असू द्या, अनेक प्रकारचे विविध विकास कामे त्यांनी त्यांच्या हिमतीवर मार्गी लावलेले आहेत. त्या ठिकाणी काम करत असताना त्यांनी माणूस आणि त्याचं काम ह्या दोनच गोष्टीला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. ते काम करत असताना त्यांनी कधीही कुठल्याही व्यक्तीची जात पात धर्म हा पाहिला नाही.
बरोबर आहे, तुम्ही बरं झालं तो एक विषय काढला. साधारणतः एक मुस्लिम समाजाचा बीजेपीकडे पाहण्याचा एक थोडासा कल वेगळा असतो असं वेगवेगळ्या गोष्टीतून घटनेतून दिसतं. या तालुक्यामध्ये मुस्लिम समाजाचा कल कोणाकडे असेल बरं?
मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यांनी कुल फॅमिलीने, विशेषतः rahulkool यांनी कधीही जात पात धर्म पाहिला नाही. काम करत असताना त्यांनी वेळेस एखादा आरोग्याचं काम त्याच्याकडे घेऊन जातो त्यावेळेस त्यांनी कामाला प्राधान्य दिलेलं आहे. ज्यावेळेस त्यांना एखाद्या गावामध्ये दफनभूमीला, कब्रस्तानला, तुमच्या दर्ग्याच्या सभा मंडपाला किंवा मस्जिदीच्या एखाद्या सभा मंडपाला पैसे ज्यावेळेस आमदार फंडातून मागतो किंवा अल्पसंख्याक फंडातून मागतो त्यावेळेस त्यांनी तो सर्वत्र भरभरून निधी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे विशेषतः मुस्लिम समाज या निवडणुकीमध्ये आमदार rahulkoolकडे बघताना एक आशेचा किरण म्हणून आणि तालुक्याकडे एक भविष्याचा विजन असणारा नेता म्हणून मुस्लिम समाज त्या ठिकाणी बघतो. त्यामुळे मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अजिबात एक टक्काही वाटत नाही की दादांच्या बाबतीमध्ये लोक मतदान करताना काही वेगळा विचार करतील, जाणवलेलं नाहीये. अतिशय उत्स्फूर्तपणे लोक त्यांना मतदान करण्यासाठी वीस तारखेची वाट बघतायत हे मी स्वतः तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
म्हणजे साधारणतः एक विरोधकांकडून जे काही चित्र रंगवलं जात आहे की मुस्लिम समाज हा आमच्या सोबत राहणार आहे, तर तुमच्या बोलण्यातून तर असं जाणवतंय की मुस्लिम समाज हा निश्चितच rahul kul यांच्याकडं म्हणजे यांना मतदान करू शकतो किंवा यांच्याकडेच राहू शकतो.
मुस्लिम समाज त्यांच्याकडे जाण्याचे त्याला वेगवेगळे कारण आहेत. त्यांनी केलेल्या कामांनी प्रभावित होऊन मुस्लिम समाज त्यांच्याकडे जात आहे. विरोधकांनी कुठलंही मुस्लिम समाजाचं सार्वजनिक काम हे केल्याचं माझ्या तरी निदर्शनास आलेलं नाहीये. त्यांनी काम केलं असेल तर त्यांनी तसं सांगावं. विरोधक जर काय मुस्लिम समाजाला भीती दाखवून मतं मागत असतील तर तो, आणि त्या लोकांना जर तसं वाटत असेल की मुस्लिम समाज कुठल्या तरी पक्षाला भिवून आपल्याला मतदान करेल तर तो विरोधकांचा गोड गैरसमज असेल. तसं अजिबात होणार नाहीये. मुस्लिम समाज हा अतिशय सुज्ञ आहे. मुस्लिम समाज विचारपूर्वक मतदान करणार आहे आणि ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला ज्यावेळेस मतदान होईल त्यावेळेस तेवीस तारखेला त्या विरोधकांना मुस्लिम समाजाने कुणाच्या बाजूला मतदान केलेलं आहे हे चांगल्यापैकी दिसेल.
शेवटचाच प्रश्न भाई, की निवडून कोण येईल?
आता निवडून कोण येईल ह्याचा काही प्रश्नच राहिलेला नाही. निवडून कोण येणार हे तालुक्यातलं लहान मुलगाही सांगेल. निवडून चांगल्या मताधिक्याने राहुल दादा कुलच येतील. पुन्हा एकदा अतिशय चांगल्या मताधिक्याने राहुल दादा कुल हे आमदारपदी विराजमान झालेले आपल्याला तेवीस तारखेला दिसतील.
धन्यवाद भाई. तर हे होते समीर भाई सय्यद, ज्यांनी सांगितलं आहे की यावेळेस काही झालं तरी पुन्हा विद्यमान आमदार rahul kul हेच निवडून येतील आणि ते विकास कामाच्या जोरावर निवडून येतील. sahkarnamaसाठी अब्बास शेख, यवत, दौंड.